चलो भिगवण ही आग सध्या खूप ऐकू येते महाराष्ट्रात. पण याचा अर्थ काय घ्यायचा? हे फक्त एका ठिकाणाचं नाव आहे की यामागे काहीतरी मोठा संघर्ष आहे?
हो, संघर्ष नक्कीच आहे. आजचा आपला हा डीप डाईव्ह आहे ना, तो महाराष्ट्रातल्या फासेपारधी समाजाबद्दल आहे, त्यांच्या न्याय आणि हक्कांसाठी जो लढा सुरू आहे त्यावर.
आणि त्यातही भिगवणवर जास्त लक्ष आहे, बरोबर?
अगदी. विशेषतः भिगवणला जे आंदोलन केंद्रित झालंय त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्याकडे एक सविस्तर अहवाल पण आहे जो या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण करतो, म्हणजे समाजाच्या ऐतिहासिक आणि आत्ताच्या समस्यांवर पण प्रकाश टाकतो.
अच्छा, तर मग सुरुवात करूया एकदम मुळापासून. का होतं हे आंदोलन? म्हणजे काय आहेत नेमकी कारणं? फासेपारधी समाजाला अडचणी तरी काय येतात?
हो ना.
विशेषतः ते जात प्रमाणपत्राचा ऐकतो आपण, ती काय भानगड आहे?
बरोबर, जात प्रमाणपत्र हा एक कळीचा मुद्दा आहे. आणि मग हे भिगवणचंच का निवडलं त्यांनी आंदोलनासाठी? चला, हे सगळं जरासं खोलात जाऊन समजून घेऊया. नक्कीच. याची मुळं तशी इतिहासात खूप खोलवर गेलेली आहेत. म्हणजे तो ब्रिटिशकालीन कायदा होता ना, गुन्हेगार जमाती कायदा अठराशे एकाहत्तरचा.
हो, ऐकले त्याबद्दल.
त्याचा प्रभाव म्हणजे तो एक सामाजिक डाग आहे जो आजही पुसला गेलेला नाहीये.
पण तो कायदा तर रद्द झाला ना एकोणीसशे बावन्नमध्ये? त्यांना विमुक्त असा दर्जा पण मिळाला ना?
मिळाला, दर्जा मिळाला कागदोपत्री. विमुक्त म्हणजे गुन्हेगार जमातीच्या यादीतून वगळलेले. पण झालं काय की पोलीस आणि प्रशासन यांचा जो बघण्याचा संशयी दृष्टिकोन आहे ना, तो तसाच राहिला.
अच्छा, म्हणजे कायद्यातून सुटका झाली पण समाजाच्या आणि प्रशासनाच्या नजरेतून नाही झाली.
अगदी. तो सामाजिक कलंक तसाच राहिलाय. पुसणं खूप अवघड गेलंय.
पण यातून बाहेर पडायला काही प्रयत्न झाले असतीलच ना? म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेतलं जातं कधी कधी.
हो, राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या करवीर संस्थानात प्रयत्न नक्की केले होते. म्हणजे या जमातींसाठी राहायची सोय, काम, आरक्षण असं सगळं करण्याचा प्रयत्न होता त्यांचा. पण तो प्रयत्न मर्यादित राहिला, म्हणजे फक्त संस्थानापुरता.
म्हणजे त्याचा देशभर असा काही परिणाम झाला नाही?
नाही, व्यापक परिणाम झाला नाही.
हम्म.
त्यामुळे तो जो ऐतिहासिक अन्याय आहे तो काही पूर्णपणे संपला नाही.
हम्म. हम्म. हा अन्याय तर आहेच, पण आपण ज्या समाजाबद्दल बोलतोय म्हणजे फासेपारधी, त्यांची नेमकी ओळख काय? कशी असते त्यांची जीवनशैली?
फास म्हणजे जाळं, ते वापरून शिकार करणारी ही जमात, म्हणून त्यांना फासे पारधी म्हणतात.
अच्छा, नावावरूनच कळतंय.
हो, आणि त्यांच्यात पण उपसमूह आहेत हा, लंगोटी पारधी, टकणकर असे.
हम्म. ओके.
आणि त्यांची जीवनशैली मुख्यत्वे भटकी राहिली आहे पिढ्यानपिढ्या.
हम्म. हम्म.
त्यांच्याकडे निसर्गाचं आणि शिकारीचं पारंपरिक ज्ञान खूप आहे, म्हणजे अफाट म्हणायला हरकत नाही.
म्हणजे काही उदाहरणं?
ते डॉक्टर माधव गाडगीळ आहेत ना, त्यांनी एकदा सांगितलं होतं की पुण्यात कबुतरं खूप वाढली होती.
हो. हो.
तर त्यांना कसं नियंत्रणात आणायचं ह्याचा साधं तंत्रज्ञान ह्या फासेपारध्यांकडे आहे. इतकं त्यांचं निरीक्षण आणि ज्ञान आहे.
अरे वाह.
म्हणजे इतकं पारंपरिक ज्ञान असूनही आज त्यांना जगायला संघर्ष करावा लागतोय.
त्यांच्या तर पारंपरिक उपजीविकेचं काय झालं मग?
तेच तर, वन्यजीव संरक्षण कायदे आले, ते अधिक कडक झाले, शिकारीवर बंधनं आली, जंगलांवरचे त्यांचे जे पारंपरिक हक्क होते ते पण कमी झाले.
म्हणजे जगण्याचा मुख्य मार्गच बंद झाला जवळपास.
हो, मोठ्या प्रमाणावर बंद झाला. त्यामुळे मग त्यांना नवीन मार्ग शोधावे लागतायत, पण त्यात पण अडचणी आहेतच.
आणि त्यातली सगळ्यात मोठी अडचण म्हणजे ते जात प्रमाणपत्र मिळवणं असं म्हणता येईल.
अगदी बरोबर, तोच कळीचा मुद्दा आहे. शिक्षण घ्यायचं असेल, सरकारी नोकरीत आरक्षण हवं असेल किंवा सरकारच्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल, तर जात प्रमाणपत्र लागतंच लागतं, ते अत्यावश्यक आहे.
हो.
पण यांची जीवनशैली भटकी असल्यामुळे ना ते दस्तऐवज नसतात.
बरोबर. हां.
त्यामुळे हे प्रमाणपत्र मिळवणं म्हणजे एक दिव्यच होऊन बसतं त्यांच्यासाठी. प्रचंड जिकरीचं काम आहे ते.
बापरे.
म्हणजे साधं प्रमाणपत्र नाही म्हणून सगळी विकासाची दारच बंद एक प्रकारे.
निश्चितच. आणि त्याचा परिणाम काय होतो तर अनेक जण मूलभूत सुविधांपासून वंचित राहतात. वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या सगळ्यासाठी झगडावं लागतं.
काही वर्षांपूर्वी ती अंधार यात्रा निघाली होती ना यवतमाळमध्ये, ती याच संदर्भात होती का?
Stop wandering. Let us unite for a stable life.
हो, अगदी. ती अंधार यात्रा याच समस्या मांडण्यासाठी होती. जमिनीचे हक्क हा पण एक मोठा प्रश्न आहे.
Stop wandering. Let us unite for a stable life.
त्यासाठी one विभागाशी त्यांचा सतत संघर्ष सुरू असतो. ते यवतमाळमधलं जोडमोहा गाव आहे ना, तिथलं उदाहरण ताजं आहे.
हम्म. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ती घोषणा ऐकू येते, जय आदिवासी जय पारधी. यात पण एक विरोधाभास वाटतो मला. म्हणजे त्यांना आदिवासी म्हणून मान्यता आहे पण लाभ मिळत नाहीत असं काहीसं.
बरोबर पकडलंय. इथे एक गंमत आहे, म्हणजे गंमत नाही पण एक गुंतागुंतीची गोष्ट आहे. कागदोपत्री त्यांना आदिवासी म्हणून गणलं जातं, पण प्रत्यक्षात आदिवासींसाठी ज्या योजना असतात, सवलती असतात, त्या मिळवताना खूप अडथळे येतात, खूप.
त्या मिळत नाहीत.
आणि म्हणूनच मग आता महाराष्ट्र राज्य आदिवासी फासेपारधी कर्मचारी संघटना आहे, अशा संस्था याच हक्कांसाठी लढतायत.
अच्छा, म्हणजे ही घोषणा त्यांच्या आदिवासी ओळखीचा आणि त्यातून मिळणाऱ्या हक्कांचा आग्रह धरतीये.
अगदी.
आता येऊया भिगवणकडे. आंदोलनासाठी हेच ठिकाण का निवडलं असेल त्यांनी? म्हणजे भिगवण म्हटलं की आपल्याला ते फ्लेमिंगो आठवतात, स्थलांतरित पक्षी.
हो ना. आणि ही निवड केवळ सोयीची नाहीये बरं का, ती खूप विचारपूर्वक, धोरणात्मक आणि प्रतिकात्मक आहे.
प्रतिकात्मक कसं काय?
एक तर बघा, भिगवणची जागा पुणे, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यांच्या सीमेवर आहे.
हो, मध्यवर्ती आहे.
त्यामुळे लोकांचं, माध्यमांचं लक्ष वेधून घेणं सोपं जातं.
हं.
पण त्याहून महत्वाचं म्हणजे ही निवड एक मोठा विरोधाभास समोर आणते.
विरोधाभास. <laughs>
तो असा की आपण स्थलांतर करून हजारो मैल दुरून आलेल्या पक्ष्यांचं इतकं कौतुक करतो. फ्लेमिंगो आले की बातम्या होतात, त्यांच्या संरक्षणासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जातात.
बरोबर आहे.
पण त्याचवेळी शतकानुशतके इथंच राहणारे, याच निसर्गाचा एक भाग असलेले जे मूळचे लोक आहेत, आदिवासी आहेत, त्यांच्या साध्या मूलभूत मानवाधिकारांचं काय? त्यांच्या जगण्याच्या हक्काचं काय?
हम्म.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
हाच प्रश्न त्यांना समाजासमोर आणि सरकारच्या समोर ठेवायचा आहे भिगवणच्या माध्यमातून.
म्हणजे हे आंदोलन फक्त जात प्रमाणपत्र किंवा इतर मागण्यांपुरतं नाहीये, हा एका मोठ्या ऐतिहासिक अन्यायाविरुद्धचा आणि प्रशासकीय उदासीनतेविरुद्धचा आवाज आहे. अगदी योग्य. व्यापक संदर्भात बघायला पाहिजे याकडे. जात प्रमाणपत्राची जी समस्या आहे ना, ती त्यांना पद्धतशीरपणे मुख्य प्रवाहापासून आणि विकासापासून दूर ठेवण्यातलं एक महत्वाचं कारण बनली आहे. आणि भिगवणची निवड हे दाखवते की त्यांच्यात आता जागरूकता वाढली आहे आणि आपल्या परिस्थितीतला विरोधाभास ते धोरणात्मक पद्धतीने मांडू पाहतायत.
आणि यात अजून एक गोष्ट जाणवली मला. आता समाजातील शिकलेला वर्ग, म्हणजे तुम्ही उल्लेख केला त्या कर्मचारी संघटना वगैरे, ते आता नेतृत्व करताना दिसत आहेत.
हो, आणि ही खूप सकारात्मक आणि महत्वाची घडामोड आहे. ही शिकलेली पिढी आता आपल्या समाजाच्या हक्कांसाठी अधिक संघटितपणे लढते आहे, कायदेशीर मार्ग वापरते आहे, प्रभावीपणे आवाज उठवते आहे. हा बदल खूप महत्वाचा आहे.
तर या सगळ्या चर्चेचं सार काढायचं झालं तर असं म्हणता येईल की फासेपारधी समाजाचा हा जो लढा आहे तो केवळ स्वतःच्या हक्कांसाठी नाहीये, तर अनेक दशकांपासून जी एक व्यवस्था चालत आली आहे तिच्यातल्या त्रुटींविरुद्ध, सामाजिक आणि प्रशासकीय अनास्थेविरुद्धचा हा लढा आहे. त्यांना फक्त सन्मानाने जगण्याचा अधिकार हवा आहे.
बरोबर. आणि यामुळे एक विचार मनात येतो की आपण एकीकडे भिगवणसारख्या ठिकाणी जातो, निसर्गाचं कौतुक करतो, दूरवरून आलेल्या पक्ष्यांचं संवर्धन करतो, त्यासाठी वेळ आणि पैसा खर्च करतो.
हो.
पण त्याच निसर्गाच्या जवळ पिढ्यानपिढ्या राहणारा, त्याचं सखोल ज्ञान असलेला जो मूळ समाज आहे, त्याला जेव्हा आपल्याच देशात आपल्याच हक्कांसाठी, अस्तित्वासाठी असा संघर्ष करावा लागतो, तेव्हा कुठेतरी निसर्ग संवर्धन आणि मानवी हक्क यांतला समतोल साधण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी काय आहे यावर आपण विचार करायला हवा.